मालेगाव अत्याचार प्रकरणात आज घेतला फायनल निर्णय. संपूर्ण महाराष्ट्र ज्याची वाट पाहत होता तो ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. मालेगावमधील डोंगराळे अत्याचार प्रकरणात नराधमाला तिसऱ्यांदा कोर्टात हजर केलं होतं. सर्वांना वाटत होतं कोर्ट आता फक्त पुढची तारीख देणार, पण कोर्टानं जो निर्णय घेतला तो अतिशय ऐतिहासिक होता. सरकारनं देखील एक असा शब्द दिलाय ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आनंदाचं वातावरण निर्माण झालं. या नराधमाला अशी शिक्षा दिली आहे की ती ऐकून तो ढसा ढसा रडू लागला. तो जमिनीवर कोसळला, दयेची भीक मागू लागला. सोळा नोव्हेंबरला मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात एका साडेतीन वर्षाच्या चिमुकलीचा अत्याचार करून तिचा बळी घेणारा आरोपी विजय खैरनार याला तिसऱ्यांदा कोर्टात हजर केलं होतं. याआधी दोनदा हजर केलं होतं. प्रत्येक वेळा त्याला पुढची तारीख देण्यात आली होती. यावेळेस देखील लोकांना वाटत होतं की कोर्ट पुढची तारीख देणार. प्रचंड आंदोलन इकडे सुरू होतं. मालेगाव अक्षरशः रागाने पेटून उठलं होतं. पीडितेचे आई वडील तसेच तिच्या गावातले लोक रस्त्यावर बसून होते. या चिमुकलीच्या वडिलांची प्रकृती बिघडली होती, त्यांना दवाखान्यात हलवलं होतं. परिस्थिती हाताबाहेर जात होती. आंदोलनात जर हा निर्णय घेतला नसता तर अतिशय गंभीर परिस्थिती झाली असती, पण अखेर सरकारने यावर निर्णय घेऊन टाकला. यामुळे आज कोर्टात जे घडलं ते अतिशय अभूतपूर्व होतं. कुणीच कल्पना केली नव्हती इतकी भयानक शिक्षा या नराधमाला आता होणार आहे. हा निर्णय ऐकून संपूर्ण महाराष्ट्र आज खुश झाला आहे. अखेर सरकारने देखील एक मोठं पाऊल उचललं आहे, ज्यामुळे या नराधमाला अशी कठोर शिक्षा होणार की ज्याचा त्यांनी कधी स्वप्नात विचार केला नसेल. घटना घडली होती सोळा नोव्हेंबर रोजी. त्यानंतर या नराधमाला सत्तावीस नोव्हेंबरला दुसऱ्यांदा कोर्टात हजर केलं होतं. सत्तावीसला कोर्टात हजर केलं तेव्हा कोर्टासमोर गर्दी होती, त्यामुळे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर केलं. सत्तावीस नोव्हेंबर नंतर सरकारने पुढची तारीख दिली एक डिसेंबर. एक डिसेंबर पर्यंत या नराधमाला पोलीस कोठडी होती. पण जेव्हा आज प-, प-, पोलीस कोठडीनंतर जेव्हा याला स-, कोर्टात हजर केलं तेव्हा लोकांना वाटतच नव्हतं की याच्यावर काही निर्णय होईल. लोकांना वाटलं पुढची तारीख मिळेल, तारीख पे तारीख असं चालेल. पण अखेर कोर्टाने तो निर्णय घेतला. सरकारने देखील एक महत्वाचा शब्द दिला आणि ज्यामुळे आता याच प्रकरणामध्ये सरकारने देखील एक मोठं पाऊल उचललंय. सरकारचा मोठा हात आहे. सरकारने एक मोठा निर्णय घेतलाय. सरकारने एका विशेष अधिकाराचा वापर करून त्याला रात्रीतून एक मोठी शिक्षा देण्याचा एक महत्वाचा निर्णय आता घेताना दिसतोय. संपूर्ण राज्यामधून आता कौतुक होत आहेत. अखेर महिलांनी अतिशय आनंद व्यक्त केलाय. खरं तर ही दुःखाची गोष्ट आहे, पण निर्णय होत असल्यामुळे, आंदोलन अगदी यशस्वी होत असल्यामुळे लोक आता खुश झाले आहे. कारण की या नराधमाला आता अशी कडक शिक्षा होणार, अतिशय जबरदस्त शिक्षा होणार. कोर्टाच्या सुनावणीमध्ये काय समजलं आहे, काय तो कडक निर्णय दिला ज्यामुळे या नराधम आता अक्षरशः दयेची भीक मागू लागला. कारण की या नराधमाला त्याचा मृत्यू आता समोर दिसत आहे. आता त्याला कुणीच वाचू शकत नाही. मग कोणती विशेष शिक्षा सुनावली आहे, काय मोठा निर्णय आता सरकारने घेतला आहे, सरकारने स्वतःचं पॉवर वापरून असं काय केलं आहे की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात एक समाधानाची लाट निर्माण होत आहे, संपूर्ण महाराष्ट्रात न्याय मिळाला असं लोक काय म्हणत आहेत, काय या प्रकरणात मोठी घडामोड आज घडली आहे, कोणता फायनल निर्णय घेण्यात आला ज्यामुळे लोक अक्षरशः पेढे वाटू लागले आहेत. चला जाणून घेऊया या प्रकरणाचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट.
सोळा नोव्हेंबर रोजी मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात एका साडेतीन वर्षाच्या चिमुकलीवर एका चोवीस वर्षाच्या नराधमानं अत्याचार केला आणि तिची निर्घृण हत्या केली. अक्षरशः काळ त्या दिवशी थांबला होता. संपूर्ण महाराष्ट्राला हा पहिला मोठा धक्का बसला होता. संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. प्रत्येकाच्या तोंडी दुःख होतं. प्रत्येकाची भावना एकच होती की या नराधमाला अशी कठोर शिक्षा द्या की दुसरा कोणी असं क्रूर कृत्य करण्याचा साधा विचार करणार नाही. पण अखेर या नराधमाला पहिल्यांदा कोर्टात हजर केलं. सत्तावीस तारीख मिळाली. सत्तावीस नंतर पुढची तारीख मिळाली. तारखेवर तारखा मिळत होत्या. अखेर लोकांना समजत नव्हतं नेमकं काय होईल. पण अखेर अक्षरशः कोर्टाने तो निर्णय घेतला, कारण की तीन दिवसापूर्वी मालेगावमध्ये पुन्हा एक विचित्र घटना घडली होती. त्या घटनेमध्ये तेरा वर्षाच्या मतिमंद मुलीला एका पंचावन्न वर्षाच्या नराधमानं स्कूटीवर बसवलं, निर्जन स्थळी नेऊन तिच्यावर अत्याचार केला आणि या अत्याचारानंतर त्याने जे केलं ते पाहून अक्षरशः संपूर्ण देश हळहळला होता. हे दुसरं प्रकरण इतकं भयानक होतं, त्यामुळे पहिल्या प्रकरणाच्या न्यायाच्या गतीला वेग आला होता. सत्तावीस तारीख गेली, एक डिसेंबर आली. एक डिसेंबरला त्याला हजर करायचं होतं, पण त्या दिवशीही न्यायालयासमोर तितकीच गर्दी होती आणि पुन्हा एकदा नराधमाला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे व्हिडिओद्वारे हजर करण्यात आलं आणि त्यामुळेच या प्रकरणातला निर्णय कठोर घेण्यात आला. अक्षरशः असा कठोर निर्णय की तो नराधम भीतीला कापू लागला आहे. आता त्याचं जीवन संपत आलं आहे. अखेर त्याला शिक्षा मिळणार. मग काय निर्णय घेतला सरकारी वकिलांनी, पुन्हा काय सांगितलं, कशा पद्धतीने आता हालचालीला वेग आहे, नेमकं असं रात्री काय होणार आहे? महाराष्ट्राची प्रतीक्षा संपली, महाराष्ट्राला न्याय मिळाला असं लोक आता काय म्हणत आहे? पहा, हे प्रकरण जेव्हा घडलं होतं सगळे नेते मंडळी, आमदार, खासदार, मंत्रीगण डोंगरेगाव डोंगराळे गावात हजर झाले होते. अक्षरशः दोन दिवसापूर्वी महिला बाल कल्याण विभागाने दहा लाख रुपयाची मदत देखील या कुटुंबाला केली होती. पण अक्षरशः हे जे कुटुंब आहे हे रस्त्यावर बसून होतं. बेमुदत उपोषण त्यांनी सुरू केलं होतं, एक आंदोलन सुरू केलं होतं. जोपर्यंत न्याय मिळत नाही, नराधमाला फाशी मिळत नाही, तोपर्यंत आम्ही उठणार नाही. पण सरकार देखील आता इकडे वेग आणत होतं. तारीख जशी जशी पुढे येत होती आता लोकांना वाटत होतं पुढची तारीख मिळेल. इकडे आंदोलनाची तीव्रता वाढत होती. अखेर तेरा चौदा दिवसाचा कालावधी होऊन गेला. पहिल्या वेळीची सुनावणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे त्या ठिकाणी झाली होती. अखेर यावेळेस काय होतं, सगळ्यांचं लक्ष लागलं होतं, पण अखेर तो निर्णय घेतला. संपूर्ण महाराष्ट्राला न्याय मिळालाय. अखेर तो कडक निर्णय घेतला. काय सरकारनं मोठी शब्द दिला आहे का आता हे प्रकरण आता अगदी सुटलंय असं वाटत आहे, कारण की या चिमुकलीचे वडील देखील यांची प्रकृती आहे ती खराब झालेली दिसून आली. त्यांना दवाखान्यात घेण्यात आलं. आता या प्रकरणामध्ये पहिल्यांदा काय झालं होतं, ज्यावेळेस या नराधमाला आरोपी समोर कोर्टाला उभं केलं होतं त्यावेळेस महाराष्ट्रातील जनतेचा जनक्षोभ इतका होता की अक्षरशः कोर्टासमोर गर्दी होती. त्यामुळे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे त्याला हजर करण्यात आलं. मग त्यावेळेस कोठडी मिळाली सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत. सत्तावीसला कोठडी संपली, सत्तावीसला परत त्या ठिकाणी त्याला हजर करण्यात आलं. त्यावेळेस कोठडीची तारीख वाढली एक डिसेंबरपर्यंत.
आता तारीख पे तारीख सुरू झाली आणि नाराजी वाढली आणि इकडं आंदोलन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुरू झालं. आंदोलन इतकं तीव्र झालं की आंदोलनातल्या चार पाच जणांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. पण अखेर आज जे घडलंय ते अतिशय वेगळं आहे. तिसऱ्यांदा आरोपीला कोर्टात हजर केलं, त्यानंतर जे घडलं ते अत्यंत वेगळं होतं. लोकांना वाटत होतं नुसती तारीख वाढून देतील, काहीतरी वेगळं करतील, पण सरकारनं जो शब्द दिला एक अतिशय वेगळा दिलाय. एक असा ऐतिहासिक आणि कठोर निर्णय घेण्यात आला जे पाहून अक्षरशः तो नराधम कापू लागला आहे, त्याला भीती वाटू लागली आहे. मग काय तो निर्णय घेण्यात आला, का तो नराधम कापू लागला आहे, काय कालच्या निर्णयामध्ये काय घडलं, त्याला तिसऱ्यांदा जेव्हा कोर्टात हजर करण्यात आलं तेव्हा काय युक्तिवाद झाला, काय प्रकरणात पुढे माहिती समोर आली, अतिशय महत्त्वाच्या माहितीकडे वळतोय. पहा, मालेगाव जिल्हा अप्पर सत्र न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी पार पडली. आरोपी विजय खैरनारची पोलीस कोठडी संपली होती. त्यांनी पोलिसांना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर केलं. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकला. कोर्टाने एक अशा प्रकारची गोष्ट सांगितली की त्यानुसार आता आरोपीचा त्या ठिकाणी जीवन मरण आता अवघड होणार आहे. आता पहा, सरकारने एक महत्त्वाचा निर्णय याच्यामध्ये दिला. न्याय प्रक्रियेला वेग देण्यासाठी, या नराधमाला शिक्षा मिळण्यासाठी राज्य सरकारने प्रसिद्ध विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केली आहे. निकम साहेब या प्रकरणात सरकारमार्फत बाजू मांडणार आणि पुढील सुनावणीत ते उपस्थित राहण्याची शक्यता आहे. आता ॲडव्होकेट निकम यांच्या उपस्थितीमुळे, यांच्या नियुक्तीमुळे या नराधमाला इतकी कडक शिक्षा होणार की जी कुणीही विचार करू शकत नाही. अखेर यामुळे आता सगळ्या लोकांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर आता पुढच्या वेळेस ज्यावेळेस अकरा डिसेंबरपर्यंत याची न्यायालयीन कोठडी आता सुनावली आहे, पोलीस कोठडी नसून न्यायालयीन कोठडी सुनावली आहे, ज्यामुळे आरोपीला तात्काळ कारागृहामध्ये रवानगी करण्यात आली. लोकांना वाटत होतं की तारीख वाढली, पण आता जे घडलंय ते वेगळंच आहे. आता उज्ज्वल निकम यांच्यामुळे, ज्यांनी मागच्या अनेक प्रकरणामध्ये निकाल लावलेला आहे आणि त्यामुळे सरकारने हा निर्णय घेतला आणि ज्यामुळे या चिमुकलीला न्याय मिळणार असं आता अगदीच महत्त्वपूर्ण गोष्ट आता दिसत आहे. तर या झालेल्या घडामोडीविषयी तुमचं काय मत आहे, या घटनेविषयी तुमचं काय मत आलेलं आहे, नक्की कमेंट करून कळवा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा.